नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल रवींद्र घुगे. मी याच्या आधी जो व्हिडिओ पाठवला आहे त्याच्यामध्ये मी लहान लेकरांची रेकॉर्डिंग पाठवली आहे, ज्यामध्ये ते माझे सासू सासरे, माझा दीर हे कसे मला मारण्याचा प्लॅन बनवत होते त्याबद्दल ती रेकॉर्डिंग पाठवली आहे. आणि आता ही जी मी रेकॉर्डिंग ऐकवणार आहे ही आहे माझ्या जे पती आहेत, माझे पती रवींद्र महादेव घुगे यांचे मामा बाळासाहेब चौधर. तर जेव्हा लग्न जमणार होतं तर आधी माझ्या घरची फॅमिली, त्यांच्या घरची फॅमिली, येणं जाणं सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. त्यानंतर पण मी त्या मुलाला एक दोन वेळेस रिजेक्ट केलं होतं आणि ज्यावेळेस लास्ट टाईम त्यांना नाही म्हणायचं होतं लग्नाला, त्यावेळेस माझ्या पप्पांना पॅरालिसिसचा अटॅक आला त्याच दिवशी. आणि पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे माझे पप्पा औरंगाबादला ॲडमिट होते. त्यावेळेस त्यांचे घरचे, मुलाच्या घरचे, माझे सासू सासरे, माझे पती, त्यांचे मामा वगैरे हे सगळे त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला आले. तर पप्पा मला म्हणले की मुलगा चांगला आहे, त्याचे घरचे चांगले आहे, तर मला इथे भेटायला आले, माझी का विचारलं, माझी विचारपूस केली वगैरे, तर तू थोडा विचार कर, मुलगा चांगला असेल तर. मग मी पप्पांना हो बोलली, कारण माझ्या पप्पांची तब्येत एवढी खराब होती की त्यांना मला असं वाटत होतं मी जर लग्नाला हो बोलले तर त्यांना बरं वाटेल. आणि मला पण तो मुलगा ज्या प्रकारे वागला त्या प्रकारे त्यांच्यावर काही संशय आला नाही सुरुवातीला. मग हे जे बाळासाहेब चौधर वगैरे होते ते जेव्हा मला पाहायला वगैरे आले सगळे लोक, सगळं झालं, त्यानंतर माझ्या पप्पांना हॉस्पिटलमधून घरी आणल्यानंतर हे बाळासाहेब चौधर आणि हे महादेव घुगे जे माझे सासरे आहेत, हे दर 8 दिवसाला माझ्या वडिलांकडे चक्कर मारायचे आणि त्यांना लग्नाची डेट लवकर काढा म्हणून प्रेशराईज करायचे किंवा त्यांना बोलायचे, किंवा मला पण बाळासाहेब चौधर मेसेज करायचे की बाळा तुझा निर्णय झाला का, मग तू कधी येणार आहेस, मग लवकरची लग्नाची तारीख डेट काढू. किंवा माझ्या पतीला पण मला बोलायला लावायचे की लवकरची डेट काढू, कारण मी न्यूरो स्पेशालिस्ट असल्यामुळे माझ्या वडिलांना माझी गरज होती पॅरालिसिस झाल्यामुळे. तर मी त्यांना म्हणलं होतं घरचे आणि आम्ही की आम्हाला थोडा वेळ द्या, आपण दिवाळीमध्ये लग्नाची डेट काढू. तर त्यांनी खूप गडबड केली आणि ह्या गडबडीमध्ये सगळ्यात जास्त चकरा मारणारा जो माणूस आहे हा बाळासाहेब चौधर आहे. जेव्हा हे अशी गडबड करायला लागले तर माझ्या आईला थोडासा डाऊट आला. तर माझी आई म्हणे की तुम्ही एवढी गडबड कसं काय करताय, मला समजत नाही आहे, तुम्ही एवढं जर मुलामध्ये काही प्रॉब्लेम निघाला किंवा तुमच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम निघाला नंतर मला समजलं तर मी तुमच्या लोकांना मी माफ करणार नाही किंवा मी तुम्हाला सोडणार नाही. ही सुद्धा गोष्ट माझी आई त्यांना बोलली होती. तर बाळासाहेब चौधर म्हणे की नाही, काहीही प्रॉब्लेम नाही मुलांना, मी सगळी जबाबदारी घेतो, त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही, त्याच्या घरच्यांचा पण काहीही प्रॉब्लेम नाही. आणि जेव्हा हे प्रकरण झालं, सुरुवातीला आमच्यामध्ये वादविवाद झाला, तेव्हा आम्ही बाळासाहेब चौधर यांच्याकडे मी आणि माझे पती गेल्यानंतर बाळासाहेब चौधर यांनी सांगितलं, अरे एकमेकांना डिवोर्स द्या आणि मोकळे व्हा ना, फ्री राहा, मस्त दुसरे लग्न करा. अशा प्रकारे आम्हाला बाळासाहेब चौधरने सल्ला दिला त्याच्या मामाने. मग त्यानंतर आमचा जेव्हा वाद व्हायला लागला किंवा ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या, तेव्हापासून ते आत्तापर्यंत आज 2 ते 2.5 वर्ष झालं बाळासाहेब चौधरने आमचा नंबर ब्लॉक करून ठेवला आहे. आणि माझ्या आईवडिलांचा पण फोन उचलत नाही, माझा पण फोन उचलत नाही, माझ्या भावाचा पण फोन उचलत नाही. आणि जेव्हा मी मध्ये कॉल केला त्यांना दुसऱ्या नंबरवरून, तर तेव्हा त्यांनी मला अशी धमकी दिली, जर तू इथे आली पानेगावमध्ये तर तुला पानेगावमध्ये येऊन तुला जीवच मारू, अशी धमकी दिलेली आहे. आणि त्याची रेकॉर्डिंग मी करून घेतली आहे माझ्या मोबाईलमध्ये. तीच रेकॉर्डिंग आत्ता मी तुम्हाला सगळ्यांना ऐकवणार आहे. आणि या रेकॉर्डिंगला मी न्यायालयामध्ये सुद्धा दाखल करणार आहे. ती लहान मुलांची रेकॉर्डिंग पण आणि ही बाळासाहेब चौधरची रेकॉर्डिंग आणि बाकीच्या ज्या काही रेकॉर्डिंग आहेत माझ्या त्या पूर्ण मी न्यायालयामध्ये दाखल करणार आहे. आणि त्याची फॉरेन्सिक चौकशी पण करायला लावणार आहे न्यायालयाला विनंती करून. आणि हे सगळे प्रूफ मी न्यायालयामध्ये दाखवणार आहे. रेकॉर्डिंग तुम्ही ऐकू शकता, बाळासाहेब चौधर यांचा आवाज आहे मला धमकी देताना.
आणू तुम्ही.
मी तुझ्या कानाखाली मारीन जर तू तिथं जर गेली धिंगाणा केला तर. शपथ सांगतो तुला, आता ऑन रेकॉर्ड सांगतो तुला मी,
मोठी मामीच्या कानावर घालणं गरजेचं आहे, कारण त्यांना होणार आहे.
तुला मी गावात येऊन, हे बघ लक्षात ठेव, तुला मी गावात येऊन जर नाही मारलं ना, तुला जर मी गावात पाण्यात आत्ता जर तुला 1-2 तासामध्ये पाण्या गावात येऊन नाही मारलं ना, मग मला बोल.
अरे मला लगेच मामा लगेच सांगितलंय मला.